P S storyteller, कथांचे अनोखे विश्व. Friends, made for each other ही कथा कुठल्या तरी चॅनलवर प्रवास प्रीतीच्या ह्या नावाने कॉपी होत आहे. कृपया असे आढळून आल्यास मला प्लीज सांगा आणि सपोर्ट करा. वळूया आजच्या कथेच्या भागाकडे. मेड फॉर इच अदर भाग सातवा, लेखिका प्राची सुळे. तू काय म्हणालास? ही मुलगी आणि तिच्यासोबत अजून दोन मुलं होती? इन्स्पेक्टर भामरेने अविश्वासाने विचारले. हो साहेब, तिघे ए सीमध्ये बसले होते. मला इथलं C C T V footage दाखव, भामरे घाई करत बोलला. सॉरी साहेब, ते इथे सी सी टी व्ही नाही आहे, तो खाली बघत बोलला. काय? इन्स्पेक्टर भामरे भान सोडून ओरडला. अरे एवढं मोठं हॉटेल चालवतोस आणि कॅमेरा नाही लावला? तुला माहिती आहे यासाठी तुला मी जेलमध्ये टाकेन. साहेब माफ करा, लावेन मी कॅमेरा, पण जेलमध्ये टाकू नका, हात जोडून तो गयावया करत बोलला. त्याच्या काउंटरवर जोरात मूठ आपटून त्याला खाऊ की गिळू या नजरेने बघत भामरे तिथून बाहेर पडला. झपाझप चालत त्याच्या जीपजवळ आला. तोच एक हवालदार धावत त्याच्याजवळ आला. साहेब साहेब, पुढच्या एका दुकानात देविका गेली होती. त्या दुकानदाराने तिला ओळखलंय, तो बोलला. कुठे दुकान? चल दाखव मला. बसा सगळे जीपमध्ये, इन्स्पेक्टर भामरेने आवाज दिला. जीप थोडी पुढे जाऊन थांबली. साहेब, ते बिसलेरी पाण्याचं दुकान, हवालदार समोरच्या बाजूला हात करत बोलला. दोघा जणांना बरोबर घेऊन भामरे त्या दुकानाजवळ आला. पोलिसांना बघून तो दुकानदार थोडा घाबरला. या मुलीला बघितलंस? त्याला काहीही बोलू न देता भामरेने देविकाचा फोटो त्याच्यासमोर धरला. त्याने त्या फोटोकडे पाहिलं आणि एकदा इन्स्पेक्टर भामरेकडे पाहिलं. बोल की, भामरे वैतागला. हो साहेब, आली होती, बिसलेरी बाटली घेऊन गेली, त्याने उत्तर दिले. बरं सांग, तिच्याबरोबर आणखी कोण होतं? त्याने विचारले. नाही साहेब, ती एकटीच होती, दुकानदार म्हणाला. आठवून सांग, भामरे कडक आवाजात बोलला. साहेब, हे दुकान रस्त्यावर आहे. ती येताना एकटीच आली. अर्धा लिटर पाण्याची बाटली घेतली आणि एकटीच निघून गेली. कोणी नव्हतं तिच्यासोबत, तो ठामपणे बोलला. अर्धा लिटर पाण्याची बाटली? एका माणसाला पुरेल इतकं पाणी? तिघे असते तर जास्त पाणी घेतले असते, इन्स्पेक्टर भामरे तर्क लावत होता. बरं, तिचा चेहरा कसा होता? म्हणजे दुःखी की नॉर्मल? साहेब, जास्त वेळ थांबली नाही, पण ती दुःखी वाटत होती. टेन्शनमध्ये दिसत होती. वीस रुपये दिले पण बाकीचे पैसे न घेताच गेली, दुकानदार माहिती पुरवत होता. ठीक आहे. त्याच्याकडून अजून काही माहिती मिळण्याची शक्यता नव्हती. इन्स्पेक्टर भामरे सहकाऱ्यांसोबत जीपकडे निघाला.
हॉटेलवाला सांगतोय ती दोन मुलांसोबत होती, तर दुकानदार ती एकटी होती असे सांगतोय. काय गोंधळ आहे? इन्स्पेक्टर भामरे विचार करत होता की त्याचा मोबाईल वाजला. त्याने पाहिलं. पारस सावकार कॉलिंग येत होतं. कपाळावर आठ्या घालून त्याने कॉल घेतला. हां, बोला पारस सावकार. साहेब म्हणणं त्याने मुद्दाम टाळलं. जीपमध्ये इतर पोलीसही होते. इन्स्पेक्टर भामरे, सापडली का देविका? तिला कुठे नेऊन ठेवताय ते मला सांगा. पुढचं काम तुम्ही करत असाल तर ठीक, नाहीतर माझा माणूस तयार आहे, त्याला पाठवेन. तुम्ही फक्त पत्ता सांगा. पारस भराभर बोलत सुटला. अहो सावकार, जरा थांबा आणि ऐकून घ्या. देविकाचं लोकेशन बरोबर मिळालंय, पण आम्ही येण्याअगोदरच ती इथून निघून गेली आहे. तिला आयडेंटिफायसुद्धा करण्यात आलंय. ती होती इथे, पण आता नाहीये आणि तिचा मोबाईल पुन्हा स्विच ऑफ येतोय. इन्स्पेक्टर भामरे बोलला. तो असं बोलला मात्र पारसचं डोकं भडकलं. काय? निघून गेली? नाहीये तिथे? म्हणजे याचा अर्थ काय? काय घेऊ मी? पारस ओरडला. जो तुम्हाला घ्यायचा तो अर्थ घ्या. एका सेकंदात भामरे बोलला. तोही वैतागला. एकतर तो सरकारी कर्मचारी, पण भ्रष्ट होता. कुठलेही काम कायद्यात राहून करावे लागते. वरून पारस त्याला त्याचा नोकर असल्यासारखा वागवत होता. थोडे पैसे दिले म्हणजे विकत नाही घेतले याने. भामरेच्या बोलण्याने पारस थोडा मवाळ झाला. हे बघा इन्स्पेक्टर साहेब, आपण दोघे रागावून काही होणार नाही. झालंच तर नुकसान होईल दोघांचं. तेच आपल्याला नकोय. समजून घ्या. देविका लवकरात लवकर सापडायला हवी. फक्त अठरा दिवस बाकी आहेत. कुठे गेली ती? पारस पडेल आवाजात बोलला. मी बघतो काय ते आणि तुम्हाला अपडेट्स देईन. भामरेने बोलून फोन कट केला. च्यायला ह्याच्या, आम्हाला शिकवतो कसं काम करायचं ते. भेटू दे ती मुलगी, मग दोघांनाही दाखवतो भामरे काय चीज आहे ते. मनात तडफडत तो स्वतःशी बोलत होता. त्याने वॉकी टॉकी काढला. वायरलेसवर एक संदेश पाठवला. एक मुलगी आणि दोन मुलं एकत्र स्पॉट झाली तर त्यांना पकडण्यात यावे. तसेच टोलनाका, जंक्शनला गाड्या तपासून सोडणे. एक मुलगी आणि दोन मुलं असलेली कुठलीही गाडी चौकशीशिवाय सोडू नये. या तिघांना तर मीच पकडणार. भामरे एकटक फोनकडे बघत बोलला. अबीर, टेप रेकॉर्डर ऑन कर. जितू बाजूला बसलेल्या अबीरला बोलला. पण अबीरकडून काहीच प्रतिसाद आला नाही. तसं त्याने त्याच्याकडे पाहिलं. अबीर मान टेकून झोपला होता. त्याला असं झोपलेला पाहून त्याची झोपमोड करावी असे जितूला वाटले नाही. तो टेम्पो चालवू लागला. आता पाच मिनिटांत मेन नाका येणार होता. तो पार केला की कोल्हापूर हायवे. साडेतीन चार तासात कोल्हापूर. तो विचार करत होता.
देविकाने पाहिले, अबीर झोपला होता. त्याला त्रास होऊ नये म्हणून ती जेवढं होईल तेवढं अंग चोरून बसली होती. काचेतून एकटक बाहेर बघत होती. मनात असंख्य विचार. शरीराला झालेल्या पीडा, यातना यांचा हिशोब मांडत होती. नीच काका आणि त्याच्या मुलामुळे मला असं बेघर फिरावं लागत आहे. सर्वस्वी अनोळखी असणाऱ्या लोकांबरोबर राहावं लागतंय. सख्ख्या काकाने आपली ही अवस्था केली याचा तिला भयंकर राग येत होता. त्यांना शिक्षा अशी देईन की कायम लक्षात ठेवतील, ती विचार करत होती. आणि बाबा, त्यांना कोण बघत असेल? मी नाही म्हणून फार खचले असतील, दुःखी असतील. काका काकी तर त्यांच्याकडे बघणार नाहीत. हां, एक भोला काका आहेत, ते त्यांची काळजी घेतील. कसंही करून मला भोला काकांना भेटून सांगायला हवे की मी सुखरूप आहे. फक्त काही दिवसांचाच प्रश्न आहे. नाहीतर बाबांची तब्येत बिघडायची आणि तो स्वार्थी काका परत त्यांना नको नको ती औषध देईल. देविकाला खूप वाईट वाटत होते. रडूही येत होते. पण तिने स्वतःला सावरले. शांत झाली. देविकाने पाहिलं, टेम्पोचा स्पीड कमी झाला आणि डाव्या साईडला थांबला. तिने वळून जितूकडे पाहिलं, पण त्याच्या चेहऱ्यावर बारा वाजले होते. ती न समजून त्याच्या चेहऱ्याकडे बघत होती. अबीर उठ, ए अबीर उठ ना. त्याला गदागदा हलवत समोरची नजर न हटवता जितू बोलला. वैतागून अबीरने डोळे उघडले. काय आहे? टेम्पो का थांबवलास? पेट्रोल संपलं का? पाण्याची बाटली तोंडाला लावत अबीर खेकसला. अरे बाबा, समोर बघ, नाकाबंदी आहे, चेकिंग चालू आहे. कसलं, कशासाठी आपल्याला काय माहीत नाही, जितू घाबरून बोलला. अबीरने पाहिलं, गाड्यांची रांग लागली होती. प्रत्येक गाडी चेक करून सगळी कागदपत्रे बघूनच सोडत होते. अबीरही सावरून बसला. कसलं चेकिंग असेल? तो बोलला आणि दोघांनी सशंक नजरेने देविकाकडे पाहिलं. तशी ती चपापली. तुम्ही दोघे असं का माझ्याकडे बघताय? तिने भीत भीत विचारले. ते समोर दिसते ना, चेकिंग चालू आहे ताईसाहेब. आम्हाला जर विचारले तुमच्याबद्दल तर आम्ही काय सांगायचे? इथे आम्हालाच माहीत नाही आहे तर आम्ही काय सांगणार? जितू तोंडात पुटपुटला. बरं, टेम्पोत एक मुलगी काय करते तर काय सांगायचे? काही कळत नाही राव, जितू डोक्याला हात लावत बोलला. अबीरने देविकाकडे पाहिलं. त्याच्या डोळ्यात प्रश्न होते ज्याची उत्तरं देविका आत्ता देऊ शकत नव्हती. ती काहीच बोलली नाही. अबीर, काहीतरी विचार कर पटकन. त्यांच्या लक्षात येऊ नये म्हणून मी टेम्पो आधीच लांब उभा करून ठेवलाय. उगाच काही लफडी झाली ना तर पहिलं आबासाहेबांच्या इज्जतीला धोका निर्माण होईल. काय सांगायचे आपण? जितू अबीरकडे बघत बोलला. मला तर काही सुचत नाहीये, अबीर हताश हताश होत बोलला. आयडिया! मला सुचलं काहीतरी. पटतंय का बघ, जितू घाई करत बोलला. काय? अबीर एकच शब्द बोलला.
अबीर, तू आणि निशा इथेच खाली उतरा. आडवाटेने हा नाका पार करा. मग तिथून कुठल्यातरी गाडीने, बसने कोल्हापूर गाठा. मी येईन तुम्हाला घ्यायला, जितू बोलला. पण तो काही चुकीचं बोलत नव्हता. आता हेच करणं उचित होते. नाकाबंदी, चेकिंग का चालू आहे माहीत नव्हतं आणि तो धोका घ्यायला दोघेही तयार नव्हते. बरोबर, तुझं म्हणणं पटलं मला. आम्ही इथेच उतरतो. तू टेम्पोने तू टेम्पो घेऊन पुढे जा. मग पुढचं पुढे बघू, अबीर बोलला व त्याने देविकाकडे पाहिलं. तीही त्याच्याकडेच बघत होती. उतर खाली, अबीर बोलला. त्याने तिचा चार्जिंगला लावलेला मोबाईल काढला व तिच्या हातात दिला. फोन पूर्ण चार्ज झाला होता. जीन्सच्या खिशात मोबाईल ठेवला आणि काहीही न बोलता ती टेम्पोतून सावकाश खाली उतरू लागली. उतर खाली, अबीर बोलला. त्याने तिचा चार्जिंगला लावलेला मोबाईल काढला व तिच्या हातात दिला. फोन पूर्ण चार्ज झाला होता. देविकाने जीन्सच्या खिशात मोबाईल ठेवला, पाण्याची बाटली घेतली व काही न बोलता ती टेम्पोतून सावकाश खाली उतरू लागली. देविका खाली उतरली. पाठोपाठ अबीर उतरला. जितू, सरळ कोल्हापूर गाठ. आबांना काही सांगू नकोस. काही विचारलंच तर मित्राबरोबर आहे सांग. मी येतो, अबीर जितूला सूचना देत होता. मी नाही, आम्ही येतो म्हण, जितू डोळ्यांनी देविकाकडे बघत बोलला. निघ तू, उगाच आपण हायलाईट होऊ इथे, अबीर वळला. देविकाकडे बघून चल निघूया म्हणून पटकन तिथून पुढे निघाला. अबीरच्या पाठोपाठ देविका चालू लागली. अबीरला सारे रस्ते, वाटा, मार्ग माहीत होते. संध्याकाळ कलू लागली होती. तिची गडद केशरी छाया शहरावर पसरू लागली. बघता बघता अबीरने रस्ता क्रॉस केला व पलीकडे जाऊन थांबला. त्याने वळून पाहिले. देविका तिथेच उभी राहून क्रॉस करण्याचा प्रयत्न करत होती, पण तिला ते जमत नव्हते. अबीर पुन्हा पाठी आला. तिच्या बाजूला उभा राहिला. माझ्याबरोबर चाल, तो एवढंच बोलला व चालू लागला. त्याच्या आडोशाला राहून देविकाने रस्ता क्रॉस केला. आपण कसे जाणार आहोत? तिने विचारले. माहीत नाही, बघू, अबीर तुटक बोलला. त्याला शक्य तेवढं तिथून निघायचे होते. तुझा स्कार्फ डोक्यावरून घे. तोंडाला पूर्ण गुंडाळू नकोस, उगाच संशय यायचा, अबीर म्हणाला. देविकाने डोक्यावर पदर घेतात तसा स्कार्फ घेतला आणि त्याचा एक शेरा खांद्यावरून पाठी टाकला. अबीरने मुख्य रस्ता सोडून आडवाट पकडली. तिथे शेते, माळरान होते. देविकाला सारखं वाटत होते अबीरला स्वतःबद्दल सारं काही सांगावं, पण सारं सत्य सांगितले तरी अबीर तिची पंधरा सोळा दिवसांची हमी थोडीच घेऊ शकत होता. स्वतःला वाचवण्यासाठी तिने अबीरच्या टेम्पोचा आसरा घेतला होता. पुढे काय होणार हे तिलाही माहीत नव्हते. उद्या कदाचित काका, पारस माझं अपहरण झालंय म्हणून डिक्लेअर करतील. माझा फोटो न्यूजपेपर, टी व्ही पोलिसांकडे ऑफिशियली जाईल. कोणीही ओळखू शकेल आणि पोलिसांना मी सहज सापडेल. मला घरी नेले तरी काय गॅरंटी मी सेफ राहीन? पारस माझं घरून निघणं बंद करेल, माझ्यावर पाळत ठेवेल आणि एक दिवस घरातच मला मारून टाकेल. गिझरचा शॉक, जिन्यावरून घसरून, अन्नात विष मिसळून, कसंही कसंही, देविका विचार करत होती. काय झालं, का थांबलीस? अबीर एकदम तिच्या जवळ उभा राहत बोलला.
त्याच्या आवाजाने ती दचकली. भानावर आली. डोळ्यातलं दुःख परतवलं. काही नाही, चला. ती खाली पाहत बोलली. अबीरला तिच्याबद्दल जाणून घ्यायचे होते. पण जर ती स्वतःहून सांगेल तर ते सगळं खरं असेल. मी विचारलेल्या साऱ्या प्रश्नाचे उत्तर ती खरं देईल याची गॅरंटी काय? तो स्वतःला बजावत होता. म्हणून तो शांत होता. मला वाटतं आज सगळीकडे नाकाबंदी असेल. तो असं बोलत होता की त्याचा मोबाईल वाजला वाजला. जितू कॉलिंग येत होते. हां बोल. अबीर, कुठे आहेस तू? त्याचा स्वर घाबरलेला वाटत होता. आम्ही आतल्या बाजूला आहोत, मुख्य रस्ता सोडून. काय झालं? तुझा आवाज असा का येतोय? अबीरने त्याला विचारले. अरे अबीर, नाकाबंदी निशासाठी आहे. टोल नाक्यावर पोलिसांच्या हातात निशाचा फोटो बघितला. एक एक गाडी, बस चेक करत होते. तू सावध राहा. आम्ही कोल्हापूरला येईपर्यंत तुम्ही कोल्हापूरला येईपर्यंत मला चैन पडणार नाही. निशाला डायरेक्ट घेऊन येऊ नकोस. काहीतरी मार्ग काढ आणि तिच्याबद्दल विचार. जर तिने काही सांगितले तर बरंच होईल. निदान कळेल तरी मॅटर काय आहे. आता हायवेला लागलोय. तू सावध राहा. मी आधी माझ्या घरी जातो, मग बोलून ठरवूया. चल बाय, काळजी घे. सगळं सांगून जितूने फोन ठेवून दिला. अबीर विचारात पडला. निशाचा एवढा शोध घेतायत? सामान्य मुलगी असती तर लोकल लेवलवर शोध सुरू असता. तिचा फोटो दाखवून नाकाबंदी करून शोधतायत म्हणजे नक्कीच काहीतरी आहे. हिच्याशी बोलायला हवं. देविकाच्या चूप बसण्याचा अबीरला आता राग आला. पण आता तो तिच्याशी स्पष्ट बोलणार होता. अबीरला त्याच्या एका मित्राची आठवण झाली. रमेश दिवेकर खूप चांगला मेकअप आर्टिस्ट होता. कोणत्याही मुलाला मुलीचं अथवा मुलीला मुलाचं रूप द्यायचं असेल तर तो ते इतकं बेमालूम करायचा की बघणाऱ्याला कळायचं नाही की हा मुलगा आहे की मुलगी. अबीरला अचानक त्याची आठवण का यावी हेच समजले नाही. शेताच्या बांधावरून चालून चालून देविका थकली. जर कोल्हापूरला जायचे असते आहे तर हा कुठली गाडी किंवा बस का बघत नाहीये? इथे येऊन काय फायदा? देविकाला कळत नव्हते. ती एके ठिकाणी थांबली. अबीरने ते पाहिलं. त्यांनी तिला काही म्हटलं नाही. स्वतःचा मोबाईल काढून त्याने रमेश दिवेकरचा नंबर डायल केला. दोन तीन रिंगमध्ये फोन उचलला गेला. हॅलो अब्बी, यार तुला आत्ता आठवण आली होय? आठवतंय ना दोन वर्षापूर्वी एका कॉम्पिटिशनमध्ये भेटलो होतो. आज कशी गरिबाची आठवण आली? रमेश खुश होऊन बोलला. रम्या, कुठे आहेस ते सांग आधी. पुण्यात की दौऱ्यावर? अबीरने पटकन विचारले. पुण्यातच आहे, पण थोडं कामासाठी बाहेर आहे. तू बोल ना, काय काम होते? रम्या, मला लगेचच भेटायला ये. गाडी घेऊन ये, महत्त्वाचे काम आहे. अबीर देविकापासून थोडं लांब जात त्याच्याशी बोलला व फोन बंद केला. रमेशने तीस ते चाळीस मिनिटात येण्याचे कबूल केले. अबीरने तो असलेल्या ठिकाणचे लोकेशन सेंड केले. चालत तो देविकाजवळ आला. ती तिथेच उभी होती. तिच्याकडे असलेल्या बाटलीतलं पाणी प्याली.
इथेच बसूया थोडा वेळ, मला बोलायचे आहे तुझ्याशी. अबीर तिच्याजवळ येत बोलला. ती परत चक्रावली. इथून निघायचे सोडून इथे कुठे बसायचे, कशासाठी? शेवटी न राहून तिने त्याला विचारलेच, आपल्याला कोल्हापूरला निघायचे आहे ना? कुठली गाडी सांगितली आहे का? तुला काय माहीत मी कुठली गाडी सांगितली आहे ते? अबीरने उलट तिलाच प्रश्न केला. ते तुम्ही आता मोबाईलवर बोलत होता ना, म्हणून म्हटलं. ती त्याचा अंदाज घेत बोलली. मी काही गाडी वगैरे सांगितली नाहीये. माझ्या इथल्या एका मित्राला फोन केला, त्याची मदत लागेल. अबीर तिच्याकडे न बघता दूर कुठेतरी बघत बोलला. देविकाच्या मनात शंकेचं जाळं पसरलं. आता अंधार पडू लागलाय, ह्याचा मित्रही गेलाय, मी आणि हा दोघेच आहोत आणि आता कुठल्या दुसऱ्या मित्राला बोलवले आहे? देविकाचं मन शंकेने भरून गेलं. ती डोळ्यातली शंका सहज ओळखू येत होती. अबीरला जराही वेळ लागला नाही हे समजायला. तो तिच्यासमोर उभा राहिला आणि तिच्याकडे रोखून पाहू लागला. त्याच्या असं बघण्याने ती एक पाऊल मागे सरकली. तुला काय वाटलं, मी कुणा दुसऱ्या मित्राला बोलवून काही प्लॅन आखतोय? त्याने सरळ प्रश्न केला. देविका गप्प होती. अशी गप्प राहून काही होणार नाहीये. तुला माहितीये ती नाकाबंदी, चेकिंग कसली चालू आहे तुझ्यासाठी. तुझा फोटो होता त्यांच्याकडे. प्रत्येक गाडीची, बसची तपासणी होत होती. पोलीस जातीने लक्ष घालत आहेत. याचा काय अर्थ आहे? का तुला शोधण्यासाठी पोलीस यंत्रणा सज्ज झाले आहे का उत्तर याचं? पोलीस इथपर्यंत पोचले ते केवळ तुझ्यामुळे, तुझ्या मोबाईलमुळे. स्वतः पळालीस पण बाकीच्यांचे जीव धोक्यात का टाकतेस? जर पोलिसांना आपण सापडलो आणि तुला पळवण्याच्या गुन्ह्यात मला जेलमध्ये टाकलं तरीसुद्धा अशीच गप्प बसणार आहेस का? मी कोण आहे, माझी फॅमिली काय आहे हे तुला मगाशी जितूने सांगितलेच आहे ना? तरी तरीसुद्धा केवळ माणुसकीच्या नात्याने तुला मदत करायचा विचार केला आणि करतोय. स्वतःचं सत्य काय आहे हे सांगायचं सोडून तू मला शंकेच्या नजरेने बघतेस. ठीक आहे, जा जा तुझ्या मार्गाने. आतापासून तू फ्री आहेस. माझी चूक झाली, तुला मदत करायचा विचार केला. Just go wherever you want. यावेळी अबीरचा तोल सुटला आणि तो जास्तच रागाने देविकाला ओरडून बोलला. अबीरच्या बोलण्याने देविका पुरती थिजली, केविलवाणी झाली. तिथे असलेल्या एका दगडावर बसली. दोन्ही हातात चेहरा लपवून ती हमसून हमसून रडू लागली. तिला असं रडताना बघून अबीर गोंधळला. तिचं सारं शरीर गदगदत होतं. तिला थांबवायचं कसं, आता हा पेच अबीरसमोर होता. क्रमश thanks for watching. Like and comment and do subscribe my channel.